जय शिवराय शेळीपालक मित्रांनो, मी योगेश मनसुख आपल्या ऑर्गॅनिक शिवार या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, शेळीपालन व्यवसायामध्ये सध्या एकदम चर्चेत असलेली किंवा ज्या गोष्टीची चर्चा खूप जास्त होते अशी एक योजना आहे, N L M, National livestock mission. ही जी योजना आहे जी केंद्र सरकारच्या माध्यमातून राज्य सरकारच्या सहयोगाने राबवली जाते. ह्या योजनेची चर्चा शेळीपालन असेल किंवा कुक्कुटपालन व्यवसाय असेल यामध्ये सध्या खूप जास्त होते. अनेक लोकांचे जेव्हा फोन येतात तर लोक आवर्जून या योजनेची माहिती घेतात, या योजनेविषयी डिटेल विचारतात. परंतु कोणत्याही योजना ह्या सरकारने आणलेल्या योजना ह्या आपल्या फायद्यासाठी कितपत आहेत आणि आपल्याला त्यातून किती फायदा होऊ शकतो हे आपण तपासून घेणं आणि मगच त्या योजनेसाठी आपण अर्ज करणं किंवा त्या योजना म मंजूर करून घेण्यासाठी प्रयत्न करणं हे योग्य राहील. तर काही योजना अशा असतात का त्या योजनांचे आपल्याला वरवर दिसणारे फायदे लक्षात येतात, परंतु त्या योजना आपण घेतल्यानंतर त्याच्यातून आपल्याला काही मोठे तोटे होऊ शकतात ते आपण समजून घेत नाही आणि याच गोष्टींमुळे शेळीपालकांचं पशुपालकांचं खूप नुकसान होऊ शकतं. ते टाळण्यासाठी आणि आपण शेळीपालकांना जे नवीन शेळीपालन व्यवसायात येत आहेत अशा लोकांना, कुक्कुटपालनामध्ये नव्याने येणाऱ्या लोकांना सावध करण्यासाठीचा, त्यांना सावधानतेचा इशारा देण्यासाठीचा आजचा आपण हा व्हिडिओ बनवतोय. तर National livestock mission N L M ही योजना काय आहे, ती योजना मंजूर करून घेण्यासाठी आपल्याला काय कागदपत्र लागतात हे आपण आपण समजून घेणारच आहोत. परंतु ही योजना कोणी मंजूर करून घ्यावी किंवा या योजनेसाठी कोणी अर्ज करणं योग्य राहील ते पण समजणं तितकंच गरजेचं आहे. आणि ही योजना आपल्यासाठी वरदान ठरण्यापेक्षा ती जर धोका म्हणून आपल्याला ठरणार असेल तर ते त्याचे साईड इफेक्ट, त्याचे धोकेही आपण समजून घेतले पाहिजेत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एन एल एम योजनेविषयीचे ती अर्ज करण्याची प्रक्रिया कशी असेल, त्याला कागदपत्र काय लागतील, यापासून तर ती योजना आपल्याला कितपत फायद्याची ठरते ठरणार आहे आणि या योजनेच्या माध्यमातून आपल्याला भविष्यात काय धोके निर्माण होऊ शकतात, आपल्या कोणत्या संकटांना आपल्याला सामोरं जावं लागू शकतं हे पण आपण समजून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अजूनही आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, शेळीपालन व्यवसायामध्ये किंवा पशुपालनामध्येच अनेक योजना आपल्याला मा पाहायला मिळतात, ज्या सरकारच्या, राज्य सरकारच्या योजना असतात. त्या योजना महामंडळांच्या मार्फत किंवा जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती यांच्यामार्फत त्या योजना राबवल्या जातात. काही स्वयंसेवी संस्था आहेत त्यांच्या देखील योजना असतात, त्या शक्यतो महिलांना, महिला बचत गटांना प्रोत्साहन देण्यासाठी त्या योजना राबवल्या जातात. परंतु एन एल एम ही योजना आहे, ह्या योजनेचा बाला खूप जास्त प्रमाणावर केला जातो आहे आणि ह्या योजनेसाठी लोकांना प्रोत्साहित केलं जातं आहे की लोकांनी, शेळीपालकांनी किंवा प-, इतर पशुपालकांनी या योजनेचा मा लाभ घ्यावा आणि या योजनेच्या माध्यमातून पशुपालनाकडे वळावं. परंतु ही जी योजना आहे ही National live stock mission म्हणजे राष्ट्रीय पशुधन विकास योजना, ही योजना केंद्र सरकार राबवत आहे आणि केंद्र सरकारची योजना ही आजची नाही आहे, ही तेरा दोन हजार तेरा चौदा नंतर आलेली ही योजना आहे. परंतु ह्या योजनेचा बोलबाला आता बावीस दोन हजार बावीस तेवीस नंतर जास्त झालेला आहे. सुरुवातीच्या काळात या योजनेकडे कोणी तितकं फारसं लक्ष देत नव्हतं, परंतु सरकारने त्याच्यात काही बदल केले आणि ती योजना नव्याने समोर आणलेली आहे. त्यानुसार आता लोक या योजनेकडे आकर्षित होत आहेत. परंतु ही जी योजना आहे शेळीपालकांसाठी किंवा कुक्कुटपालकांसाठी, तर या योजनेमधून आपल्याला पन्नास टक्के अनुदान जे आहे ते सरकारतर्फे दिलं जातं आणि या योजनेसाठी लोन आपल्याला बँकेकडून अप्रूव्ह करून घ्यावं लागतं. या सर्व प्रोसेस असतात, या प्रोसेससाठी जी कागदपत्रं लागतात तर ती सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही शेळीपालन व्यवसाय करत असाल तर शेळीपालन व्यवसायाचं तुम्हाला सर्वात आधी तुम्हाला प्रशिक्षण प्रमाणपत्र लागेल. या व्यवसायाचा अनुभव प्रमाणपत्र देखील तुम्हाला त्यासोबत जोडावं लागेल. तुमच्या शेळीपालन व्यवसायाचं, तुमचा फार्मचं तुम्हाला उद्यमला आधारला रजिस्टर करावं लागेल, एम एस एम ईमध्ये रजिस्ट्रेशन करावं लागेल. त्यानंतर तुमचं बँकेत अकाउंट खोलावं लागेल, तुमच्या फार्मच्या नावाने करंट अकाउंट असणं आवश्यक आहे. त्याचसोबत जे आपल्याला स्थानिक पातळीवर, ग्रामपंचायत पातळीवर असेल म्हणा किंवा तुमच्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील त्यांच्या माध्यमातून आप ना हरकत प्रमाणपत्र जे आहे एन ओ सी तुमच्या ग्रामपंचायतचं ते लागेल. त्यासोबतच तुम्हाला ज्या जमिनीवर तुमची तुमचा गोठा असणार आहे किंवा तुमचं शेड असणार आहे त्या जमिनीचं तुमच्या तुमच्या नावावर असणं आवश्यक आहे किंवा त्याचा भाडे करार आवश्यक आहे. तो भाडे करार रजिस्टर असला पाहिजे, तो केवळ शंभर किंवा पाचशेच्या स्टॅम्प पेपरवर असलेला चालत नाही, तर त्यासाठी तो रजिस्टर नोंदणी शुल्क भरून रजिस्टर केलेलाच असला पाहिजे. जागा जर तुमच्या मालकीची असेल किंवा तुमच्या वडिलांच्या कोणाच्या नावावर असेल तर त्यांचं संमतीपत्र देखील तुम्हाला त्यासोबत जोडावं लागेल. सोबतच तुमचं फार्मचं फार्मवर तुमच्या लाईटचं कनेक्शन, पाण्याचं कनेक्शन असणं गरजेचं आहे. त्या कनेक्शनच्या संदर्भातली बिलं तुम्हाला द्यावी लागतील. अशी जी वेगवेगळी कागदपत्रं तुम्हाला या योजनेसाठी लागणार आहेत ती तुम्हाला गोळा करणं, ती जमा करणं हे अत्यंत आवश्यक आहे. ही सगळे पेपर्स तुम्ही जमा केल्यानंतर आपण National live stock mission सरकारच्या वेबसाईटवर जाऊन आपण ऑनलाईन पद्धतीने याचा अर्ज करू शकतो. आता मित्रांनो, फक्त यात एकच गोष्ट प्रामुख्याने सगळ्या यूट्यूबवर जितके व्हिडिओज आलेले आहेत एन एल एमच्या संदर्भात एकच गोष्ट प्रामुख्याने सांगितली जाते, पन्नास टक्के अनुदान, पन्नास टक्के अनुदान, पन्नास टक्के अनुदान, या गोष्टीवरच फक्त फोकस केला जातो. परंतु पन्नास टक्के अनुदान जरी सरकार देत असेल तरी तुमच्या बँकेने तुमचं लोन अप्रूव्ह करणंही तितकंच गरजेचं आहे. ज्यावेळेला तुमची बँक लोन अप्रूव्ह करणार आहे त्यावेळेला सरकार तुम्हाला ते अनुदान देणार आहे. आणि यासोबतच ही गोष्ट कोणीही सांगत नाही, या योजनेमधला सगळ्यात मोठा क्लॉज असा आहे आणि तो तितकाच महत्त्वाचा आहे की या योजनेसाठी दहा टक्के रक्कम ही तुमची स्वतःची असली पाहिजे. सपोज तुम्ही जर वीस लाख रुपयाचं प्रपोजल तुमचं ब-, असेल किंवा वीस लाख रुपयाचा तुमचा प्रोजेक्ट असेल तर त्याच्यासाठी दहा टक्के रक्कम म्हणजे दोन लाख रुपये तुम्हाला स्वतःच्या खिशातून तिथे तुम्हाला त्या योजनेसाठी खर्च करावे लागणार आहेत. तर तुम्हाला त्या यो योजनेसाठी पुढे प्रोसेस सगळ्या गोष्टी करता येतील. ते बेसिक दोन लाख रुपये सर्वसामान्य शेळीपालकाकडे किंवा कुक्कुटपालन करणाऱ्याकडे व्यक्तीकडे नसतील तर तो या योजनेसाठी अर्ज कशा पद्धतीने करू शकतो हे मात्र कोणीही सांगत नाही. त्यामुळं मित्रांनो, ही जी योजना आहे ही कागदावर जरी सोपी वाटली, खूप छान वाटली, तरी याच्यामधल्या अडचणी एक एक करून समजून घ्या तुम्ही. ज्याच्याकडे दोन लाख रुपये स्वतःच्या खिशातून लावायला असतील जर त्या व्यवसायामध्ये, तर तो माणूस स्वतःच्या लेवललाच सुरुवात करू शकतो, एक पाच दहा शेळ्या घेऊन त्याचा व्यवसाय सुरू करू शकतो. किंवा जर तुम्ही मोठ्या स्केलवर या योजनेकडे जात असाल, तुम्ही चाळीस लाख, साठ लाख किंवा ऐंशी लाख, एक करोड या ज्या टप्पे आहेत त्या योजनेचे, त्यातला कोणत्याही तुम्ही टप्प्यावर जात असाल तर तिथं शेळ्यांची संख्या वाढत जाते. आता एक कोटीची योज योजना आहे, त्याच्यामध्ये पाचशे शेळ्यांसाठीचा प्रपोजल आहे. पाचशे शेळ्या आणि त्या शेळ्यांसाठी लागणारे ब्रीडर, या सगळं हे असं प्रपोजल आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला शेड, शेळ्या घेण्यासाठी, शेळ्यांच्या चाऱ्यासाठी, या सगळ्या गोष्टींसाठी एक कोटी रुपये म ची ही योजना आहे. त्याच्यामध्ये पन्नास लाख रुपये सरकार देणार आहे आणि पन्नास लाख रुपये तुम्हाला तुमच्या बँकेकडून लोन करून घ्यायचे. तुमची बँक तुम्हाला त्याच्यात लोन तेवढं देणार नाही जोपर्यंत तुम्ही दहा टक्के रक्कम तुमच्या खिशातून त्याच्यामध्ये टाकणार नाही. सो एक कोटीची जर योजना घ्यायची असेल तर तुम्हाला दहा टक्के रक्कम म्हणजे तुम्हाला त्याच्यामध्ये दहा लाख रुपये तुम्हाला स्वतःला लावायचे. फक्त तेवढंच नाही आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला त्या गोष्टीमध्ये जी चाऱ्यासाठीची जमीन लागणार आहे, एक कोटीच्या योजनेसाठी तुम्हाला पाच ते सहा एकर जमीन हवी आहे चाऱ्यासाठी. पाचशे शेळ्यांचा फा प्रोजेक्ट असेल तर ती तुमची स्वतःची जमीन नसेल तर ती तुम्हाला भाडे करार करून रजिस्टर करून घ्यावी लागेल. तुम्हाला वर्षभराचं त्याचं भाडं पण द्यायचे दरवर्षी.
त्याच्यानंतर तुम्हाला पाचशे शेळ्यांच्या प्रोजेक्टसाठी तुमचा शेड, चारा ह्या सगळ्या गोष्टींवर खर्च जो होणार आहे तो तिथूनच ते पैसे येणार. तुमच्याकडे कोणतेही पैसे, तुम्ही दहा लाख रुपयाची योजना मंजूर करून घ्या किंवा एक कोटीची करून घ्या, पैसे तुमच्या खात्यात येणार नाही आहेत किंवा तुमच्या हातामध्ये येणार नाही आहेत. तुम्ही ज्या ज्या गोष्टींसाठी हे घेणार आहे, समजा तुम्ही शेड बांधताय तर तुमच्या फॅब्रिकेटरला तुमचा मटेरियल सप्लायर असेल तिकडे जे काय असेल एक्सपेन्सेस ते पैसे तिकडे जातील. तुम्ही जिथून शेळ्या खरेदी करणार आहे ते पैसे तिकडं जाणार आहे. तुम्ही जिथून चारा खरेदी करणार आहे किंवा फीड आपला खुराक खरेदी करणार आहे तिकडे ते खर्च होणार आहे. मेडिसिन जे आणणार आहे तुम्ही तिकडे ते पैसे जाणार आहेत. म्हणजे हे पैसे जे आपल्याला येतात अनुदान स्वरूपात किंवा लोनच्या माध्यमातून, हे पैसे आपल्याला जिथून आपण ज्या ज्या गोष्टी खरेदी करणार आहोत तिकडं ते जाणार आहेत पैसे. हे पैसे आपल्याकडे येणार नाही आहेत. ही गोष्ट सगळ्यात आधी समजून घ्या. त्यामुळे ही योजना आहे जी आकर्षक जरी वाटत असली तरी आपण या योजनेचा नीट अभ्यास करा. विनाकारण आपण जर शेळीपालन व्यवसायामध्ये नवीन येत असाल तर या योजनेच्या मागे लागू नका. तुम्ही तुम्हाला जितकं शक्य होईल स्वतःच्या खर्चाने किंवा आपल्याला जितक्या प्रमाणात आपल्या आर्थिक परिस्थितीनुसार जे शक्य असेल पाच दहा वीस शेळ्या तुम्ही स्वतः करा. एक दोन वर्ष तुम्ही त्याचा अनुभव घ्या. त्यातल्या सगळ्या गोष्टींचं एकदा नॉलेज तुम्हाला आल्यानंतर तुम्हाला वास्तव कळेल की आपण किती शेळ्या सांभाळू शकतो, त्यांचं चाऱ्याचं नियोजन करू शकतो किंवा आपल्याला सगळ्या गोष्टींचं मॅनेजमेंट कसं बसवता येईल. त्यानंतर तुम्ही या योजनेकडे जा. सुरुवातीलाच तुम्ही अशा योजनांच्या आहारी जाऊ नका, कारण या योजना घेताना आपण एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या. बेसिक लेवलला जरी तुम्ही वीस लाख रुपयाची योजना घेतली, दहा लाख रुपये तुम्हाला अनुदान जरी म्हटलं त्याच्यामध्ये, तरी तुम्हाला त्याच्यामध्ये दहा टक्के रक्कम स्वतःही आपल्या खिशातून टाकायची आहे. आणि जे लोन होणार आहे तुमचं ते लोन आहे, ते बँकेचं लोन आहे, ते कर्ज आहे, म्हणजे तुम्हाला त्याचं रिपेमेंट पुन्हा करायचंच आहे. बँकेचं कर्ज असल्यामुळे त्याला व्याज पण असणार आहे, त्यामुळे ते व्याजासकट तुम्हाला ते रिटर्न करायचे. तुम्ही केवळ पन्नास टक्के अनुदान या गोष्टीवर फोकस करू नका. जे पैसे तुम्हाला रिटर्न भरायचे ते व्याजासह भरायचे याचा विचार जास्त करा. तुमच्या जर शेळ्या तुम्हाला त्या प्रा नवीन असताना तुम्ही जर शंभर शेळ्यांचं युनिट वीस लाखाच्या प्रोजेक्टमधून करायला गेलात तर शंभर शेळ्या, त्यांची करडं, त्यांचं चाऱ्याचं नियोजन, ह्या सगळ्या गोष्टींचं गणित बसवणं खूप अवघड आहे सुरुवातीच्या काळामध्ये. नवीन माणसांना या गोष्टी शक्य होत नाहीत. जर तुम्हाला या गोष्टीवर मी ज्या सांगतो याच्यावर डाऊट असेल तर तुम्ही कोणत्याही फार्मवर जो दहा पंधरा वीस शेळ्या सांभाळतो अशा कोणत्याही शेळी पालकाला तुम्ही जाऊन विचारा की ह्या गोष्टी त्याला पंधरा वीस शेळ्या सांभाळताना सुद्धा चाऱ्याचं नियोजन, खुराकाचं नियोजन करताना त्याला किती अडचणी येत असतील किंवा त्याला किती कष्ट असू शकतात त्या गोष्टी करण्यासाठी.
त्यामुळे आपण नवीन असाल तर आपण या गोष्टीच्या नादी लागू नका. ही योजना वरवर खूप आकर्षक वाटते, परंतु या योजनेच्या मागे येणारे जे धोके आहेत ते समजून घ्या. ते धोके इतके मोठे आहेत की आपला shelipalan व्यवसाय तर आपल्याला बंद करावा लागू शकतो, सोबतच आपल्याकडे इतर ज्या गोष्टी आहेत, कर्ज आपण जर वेळेत नाही भरू शकलो बँकेचं तर आपल्याला अनेक अडचणींना सामोरं जावं लागू शकतं. त्यामुळे ह्या गोष्टींची काळजी जास्त घ्या, केवळ अनुदानाच्या मागे लागू नका. तुम्ही शंभर शेळ्यांचं युनिट जर करायचं म्हटलं तर त्या शंभर शेळ्यांसाठी जितका चारा लागेल, त्या चाऱ्यासाठी जी जमीन लागेल त्याचं भाडं तुम्हाला द्यायचं आहे, त्याच्यासाठी शेतीपंपाचं जे वीज बिल येणार आहे ते वीज बिल आपल्याला भरायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी त्याच्या मागे येतात. त्याच्यामागे डॉक्टर आहेत, मेडिसिन आहेत, ह्या सगळ्यांचे एक्सपेन्सेस येतात. सरकार जेव्हा सांगतंय की एक kotichi yojna आहे आणि पाचशे शेळ्यांचा प्रोजेक्ट आहे, पाचशे शेळ्यांचा प्रोजेक्ट जर करायचा असेल मित्रांनो ना, तर तिथे एक नाही दोन डॉक्टर तिथे रोजचे कामाला ठेवावे लागतील मंथली सॅलरीवर, तर तो प्रोजेक्ट रन होऊ शकतो व्यवस्थित. तुम्ही मला सांगा, एक डॉक्टर किंवा दोन डॉक्टर तुम्हाला सॅलरीवर ठेवणं किती पॉसिबल आहे? आणि पाचशे शेळ्यांमधून तुम्ही एक वर्षामधून जे अर्निंग घ्यायचे त्याच्यासाठी तुम्हाला पाच सहा एकर जी जमीन लागणार आहे चाऱ्यासाठी, त्याचं दर वर्षाचं भाडं पण तुम्हाला द्यायचं आहे, त्याच्या अनुषंगाने येणारं लाईट बिल पण तुम्हाला भरायचं आहे, तो चारा पिकवण्यासाठी खतं, रासायनिक खतं, बी बियाणं, आमू, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करा. याच्यामध्ये तुमच्या पाचशे शेळ्यांच्या किंवा शंभर शेळ्यांच्या प्रोजेक्टसाठी तिथे लेबर लागणार आहे तुम्हाला, त्या लेबरसाठी सॅलरी तुम्हाला पे करायची आहे, तुमचं फार्मवरचे एक्सपेन्सेस आहेत, खुराकाचा खर्च असेल, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला करणं तितकं वाटतं तितकं सोपं नाही आहे. त्यामुळं जी योजना एक kotichi yojna, एक kotichi yojna असं जे काही केलं जातं त्याच्या असं भूलभुलैया आहे तो, त्याला बळी पडू नका तुम्ही. आणि तुम्ही जरी ही योजना घ्यायची असेल तुम्हाला, तुम्ही कमीत कमी जी आहे वीस लाख रुपयाची योजना त्याच्यापर्यंत जा, त्याच्यापुढे तुम्ही जाऊ नका, कारण पुढचे जे धोके आहेत ते खूप मोठे आहेत. तुम्ही वीस लाखाची योजना जरी घेतली, शंभर शेळ्यांचं युनिट जरी तुम्ही व्यवस्थित चालू शकत असाल तरी ते खूप आहे. त्याच्या पुढे जाण्याची काय आवश्यकता मला तरी वाटत नाही, कारण दहा वीस शेळ्या सांभाळतानाच प्रत्येकाला काय त्रास होतो हे तुम्ही शेळीपालकांकडून समजून घ्या. आणि तुम्ही एकदा दोन तीन वर्षाचा अनुभव झाल्यानंतरच तुम्ही एन एल एम सारख्या योजनांच्या मागे जा किंवा त्या योजनांना अर्ज करा. तुम्ही नवीन असाल तर तुम्ही कृपा करून या योजनांच्या मागे लागू नका. तुम्हाला तुमच्या ज्या इतर महामंडळांच्या माध्यमातून किंवा जिल्हा परिषद, पंचायत समिती असेल, स्वयंसेवी संस्था असेल, यांच्या माध्यमातून ज्या छोट्या छोट्या योजना येतात, शेडसाठी, गोट्यांसाठीच्या योजना असतील किंवा कडबाकुट्टीसाठीची योजना असेल, अशा ज्या छोट्या छोट्या गोष्टींमधून आपल्याला अनुदान मिळतं आहे, त्या गोष्टींकडे लक्ष द्या, ते मिळवण्याचा प्रयत्न नक्की करा. परंतु N L M सारखी जी योजना आहे त्याच्या मागे सुरुवातीला तुम्ही जाऊ नका. ह्या योजनेमधून आज दाखवलं जातं की काही लोकांना ती योजना मंजूर झालेली आहे आणि मग त्यांचं फार्मचं काम सुरू आहे, सगळ्या गोष्टी दाखवल्या जातात. एक kotichi yojna मंजूर झालेले सगळे फार्म जे काही असतील तुम्ही पहा त्यांचे व्हिडिओज सगळे एक kotichi yojna म्हणून त्यांनी यूट्यूबवर टाकलेले आहेत. ते फार्म पाचशे शेळ्यांच्या युनिटसाठी मंजूर झालेले आहेत. मित्रांनो, एक वर्षानंतर त्या पाचशे त्या फार्मवर पाचशे शेळ्या जर असतील तर मी यूट्यूबवर व्हिडिओ कधीच करणार नाही परत, हे मी तुम्हाला नक्की सांगतो. कारण हे इतकं सोपं नाही आहे. एक शेळी एका फार्मवरून आणायला पाच दहा शेळ्यांपेक्षा जास्त शेळ्या मिळणार नाही तुम्हाला चांगल्या क्वालिटीच्या. मग तुम्ही पाचशे शेळ्यांचं युनिट कधी बनवणार आहे तिथे, कुठून आणणार एवढ्या क्वालिटीच्या शेळ्या? आणि त्या पाचशे शेळ्या आणल्यानंतर तुम्हाला तो स्टॉक एक वर्षभर चारा, खुराक, शेळ्या हिटवर येणं, त्यांचे आजारपण, शेळ्यांची डिलिव्हरी, करडांचं संगोपन, Deworming, लसीकरण ह्या सगळ्या गोष्टींचं नियोजन बसवणं वाटतं तितकं सोपं नाही आहे ते. त्यामुळे तुम्ही कृपा करून या गोष्टींच्या मागे लागू नका. ह्या सगळ्या भूलतापा असतात, यांना यांनी सर्वसामान्य शेळीपालकांना काही मिळणार नाही आहे. शेळीपालकांना फक्त भासवलं जातं की तुम्हाला ही योजना मिळू शकते, ती योजना मिळू शकते, मग तुम्ही आमच्याकडे या, सर्टिफिकेट घ्या, प्रशिक्षण घ्या, अनुभव प्रमाणपत्र घ्या, प्रोजेक्ट रिपोर्ट घ्या, हे घ्या, ते घ्या. तसा काही विषय नाही आहे. आपणही प्रशिक्षण देतो ना, पण आपण कोणालाही या गोष्टीकडे वळा, तुम्ही ह्या गोष्टी करा हे असं कोणालाही आपण कधी सांगत नाही. आपला उद्देश फक्त प्रशिक्षणाच्या माध्यमातून शेळीपालकांना शेळीपालनामध्ये साक्षर करणं हा आपला उद्देश आहे. शेळीपालकांना बारीक सारीक गोष्टींची माहिती मिळणं, त्यांचे गैरसमज दूर होणं हा आपला याच्या मागचा उद्देश आहे. आपला प्रशिक्षण प्रमाणपत्र विकणे किंवा अनुभव प्रमाणपत्र विकणे हा आपला उद्देश नाही आहे. आपण ते प्रशिक्षणाशिवाय कोणालाही प्रशिक्षण प्रमाणपत्रही देत नाही आहेत आणि आपल्याला तो व्यवसाय म्हणूनही करायचा नाही आहे. त्यामुळं लक्षात ठेवा, N L M सारख्या योजनेच्या मागे लागू नका. तुम्हाला तुमच्या जवळून स्थानिक पातळीवर ज्या योजना मिळतील, छोटे छोटे अनुदानं मिळतील, त्यातून तुम्ही सुरुवात करा. टप्प्याटप्प्याने तुमचा व्यवसाय वाढवा. एक दोन वर्ष काम केल्यानंतर जर तुम्हाला वाटलं की आपण शंभर शेळ्यांपर्यंतचं युनिट आपण हँडल करू शकतो, तर तुम्ही त्या वीस लाखापर्यंतच्या नॅशनल लाईव्हस्टॉक मिशनला अप्लाय करा. तोपर्यंत तुम्ही असं कोणतंही काही करू नका जेणेकरून तुम्हाला भविष्यात खूप अडचणींना सामोरं जावं लागेल. त्यामुळं हे नीट समजून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.